एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. विशेष मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर, संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलली. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. बीड येथील विशेष मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर असल्यामुळे आज 16 जून रोजी होणारी सुनावणी आता 24 जून रोजी होणार आहे. की सुनावणी विशेष मोक्का न्यायालयात पार पडणार होती. वाल्मिक कराडच्या आरोप निश्चितीबाबत आज युक्तिवाद होण्याची शक्यता होती. दरम्यान आजच्या सुनावणीत काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित होणार होते. मात्र न्यायाधीशांच्या अनुपस्थितीमुळे सर्व कारवाई पुढे ढकलण्यात आलेली असून पुढची तारीख देण्यात आली आहे. बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. या घटनेतील कृष्णा आंधळे हा अद्याप फरार आहे. गेल्या सुनावणीत देशमुख हत्या प्रकरणात आरोप निश्चितीबाबत पुरेसे पुरावे असून आरोप निश्चित करून घ्यावी असा अर्ज उज्ज्वल निकम यांनी न्यायालयाला सादर केला होता. तर वाल्मिक कराडच्या वकिलांकडून अद्याप सरकारी पक्षाकडून डिजिटल एव्हिडन्स मिळाले नसल्याचं म्हणणं मांडण्यात आले. तर वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीचा अर्ज न्यायालयात प्रस्तावित केला आहे. या प्रकरणाची मागील सुनावणी 3 जून रोजी पार पडली. या सुनावणीसाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची उपस्थिती होती. मागच्या सुनावणीत आरोपी वाल्मिक कराडच्या आरोपी निश्चितीबाबत महत्त्वाचा युक्तिवाद करण्यात आला होता. आरोपीच्या वकिलांना डिजिटल एव्हिडन्स प्राप्त व्हावेत यासाठी वाल्मिक कराडच्या वकिलांकडून मागणी करण्यात आली आणि याच मुद्द्यावरून आज पुन्हा युक्तिवाद सुरू होण्याची शक्यता होती. मात्र विशेष मोक्का न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर असल्याने सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे.
न्यायाधीश म्हणजे रजेवर असल्यामुळं आज जी होणारी सुनावणी होती, आज जे अर्जावर जे काही ऑर्डर होणार होत्या, जे 2-3 अर्ज होते, तर ती सुनावणी आता 24 जूनला होणार आहे अशी माहिती आता कळाली आहे आणि आजची जी सुनावणी आहे ती रद्द झालेली आहे.
गेल्या यामधला जो फिर्यादी आहे शिवराज यांनी देखील मागणी केलेली आहे. तुमचीही सातत्याने मागणी राहिलेली आहे. आता नव्यानं काय तुमची मागणी राहील आरोपी संदर्भात आणि या मुख्य निर्णयासंदर्भात?
नाही, यांनी जरी कुठले जरी अर्ज दिले तरी CID, SIT, police यंत्रणा यांनी जे तपासादरम्यान ज्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्यातूनच असं स्पष्ट केलेलं आहे की हे सगळे आरोपी आहेत आणि आरोपींना फाशीची शिक्षा होणार आहे, हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते आता न्यायप्रविष्ट प्रकरण झाल्यामुळं आता आपल्याला न्यायालयातून ज्या काही गोष्टी समोर येणार आहेत, जे काही सरकारी वकील आहेत आपले निकम साहेब ते आहेत, कोले साहेब आहेत, त्यांच्यामार्फत आपल्याला अधिकृत सगळी माहिती मिळणार आहे.
घटनेला जवळपास.
Bureau report, SBN Marathi, Beed.